हो, हर हर महादेव, हर हर महादेव. आता फुलं आणि बेलपत्र वगैरे घेतले आपण आणि आपण आता महादेवांच्या दर्शनासाठी जाणार आहे. तर त्याच्यासाठी आता अगरबत्ती, बेलपत्र, फुलं आणि आपला तांब्या आणि पाणी घरूनच घेऊन जाते. तिथे पाण्याची सोय आहे, पण मग घरून घेऊन जाऊ आपण. आता श्रावण सोमवार आहे तर घरामध्ये मन काय लागत नाही. आपण महादेवांचं दर्शन घेण्यासाठी जाऊ. इथेच कॉलनीमध्ये पाताळेश्वर महादेवांचं मंदिर आहे, तिथे जाऊ आपण. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना करून आता आपण दिवसाची सुरुवात करूया. आजचा दिवस खूप शुभ आणि खूप म्हणजे सर्वांचं मन प्रसन्न करणार आहे. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तर चला आपण आता महादेवांचं दर्शन घेऊन येऊ आणि सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो आणि महादेवांची सर्वांवर कृपा राहो ही आपण महादेवांकडे प्रार्थना करू. आणि बाहेर श्रावण सरी चालू आहे आणि त्यामध्येच आपल्याला जायचं आहे, म्हणजे आपल्याला दर्शनाचा तो अजूनच लाभ होईल आणि ते वेगळाच एक आनंद मिळेल का आपण श्रावण सरींमध्ये देवदर्शनासाठी गेलो, आपण महादेवांचं दर्शन घेण्यासाठी जाऊया आता. तर चला, बाहेर वातावरण बघा किती छान आहे, हिरवं हिरवं झालेलं आहे सर्वीकडे आणि मस्त असा एकदम थोडा थोडा पाऊस, खूप जोरातही नाही, श्रावण सरी चालू आहे. तर चला आपण आता महादेवांचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. बापरे बापरे, चिखल आहे वाटतं ना? भरपूर असा चिखल आहे. देवाकडे जाणं थोडंसं कष्टातून गेलं तर त्याचं फळही चांगलं मिळतं.
आणि अग्नीमध्ये उडी मारणार की त्याच वेळेला त्या अग्नीतून साक्षात शंकर आणि पार्वती दोघेही जण. भद्रायूने सांगितले की मला फक्त ब्राह्मणाची पत्नी आणून द्या, बाकी मला काही नको. महादेव आणि पार्वती हे शब्द ऐकल्यानंतर हसले आणि म्हणाले, वेड्या, तुझी परीक्षा घेण्यासाठी मीच ब्राह्मण झालो होतो. ही पार्वती माझी धर्मपत्नी झालेली होती आणि वाघ म्हणून मीच तिला घेऊन गेलो.
इथं दर्शन घेते आधी.
अक्षयपद प्राप्त होईल असा आशीर्वाद महादेवाने दिला. महादेव पार्वती उष्ट झाले आणि त्यानंतर भद्रायूने मिथिले राज्य केले आणि कालांतराने दिव्य विमानामध्ये बसून ते दोघेही झाला. शिवलीला कृतग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड पुष्पनाध्याय
मित्रांनो, पाणी बघू शकता तुम्ही. बाबा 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 बाबा.
बापरे, किती पाणी आहे.
ओम नमः शिवाय.
इथेच करू पूजा आपण.
इथले सेवेकरी आहेत, त्यांनी सकाळी अभिषेक, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
सकाळी अभिषेक वगैरे झाला ना?
हो, झाला.
सकाळी अभिषेक झालेला आहे. आता भाविकांनी इथंच दर्शन घ्यायचं आहे, कारण इकडे जाणं थोडंसं पाण्यामुळं रिस्की आहे. तुम्ही दर्शन घेऊन टाका. पाताळेश्वर महादेव श्रावणच्या चारही सोमवार किंवा पूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही इकडे येऊ शकता. अतिशय जागृत असं देवस्थान आहे. घ्या पूजा करून जाऊ.
तर हे बघा इथे पाणी आहे बघा बारवे, तर किती जागृत देवस्थान आहे. आणि पाणी असल्यामुळे मग शिवलिंग तिकडं आहे, पण इथं प्रतिकात्मक शिवलिंग ठेवलेले, आपण तिथे पूजा करू आता. हर हर महादेव, हर हर महादेव,
बापरे, यंदा तर लय लवकर भरली हो. हो.
हर हर महादेव, हर हर महादेव.
तिथं करून घ्यायची का मग?
ओम नमः शिवाय.
हा?
शिवलीलामृत अध्याय 9 आहे.
आहे काय?
श्रोते हो, नामस्मरण आणि ध्यान या योगे जे शिवातच रममाण होतात ते स्वतःच शिवरूप होत असतात.
लयच पाणी आलं. हा ना बाई, लयच पाणी आलं तर. शेवटचं याचं घेऊन हो, शेवट श्रावण
जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैसे जन्म मरण संसार, तीही कलिकाळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुणी.
त्या पूजा करून राहिली, तिकडे काय ठेवते पाहिजे.
जो कोणी भक्त महादेवाची उपासना करा याच्या व्यतिरिक्त ते काहीच बोलत नसत. त्यांच्या मनामध्ये फक्त एकच शिव आराधना.
मागच्या वर्षी शेवटच्या सोमवारी आला.
यावर्षी पाऊसच लवकर झाला ना हो, त्याच्यामुळं.
प्रत्यक्षात शंकरानेच ते रूप धारण केले असे लोकांना वाटायचे.
मे मध्ये सुरू झाला ना पाऊस.
एकदा हे वामदेव एकांत अरण्यात साठी राक्षस धावला.
प्रसाद भेटला का?
त्या ब्रह्मराक्षसाने जेव्हा त्यांना पकडले तेव्हा त्यांच्या अंगाचे पवित्र भस्म त्या राक्षसाच्या अंगाला लागले.
केळी. अरे वा,
त्याबरोबर त्याची आसुरी वृत्ती पालटली बरं, आणि त्याच्या सर्व पातकाचा त्या ठिकाणी भस्म झालं. निराश होऊन त्या राक्षसाला सुद्धा दिव्य रूप प्राप्त झाले. तसेच त्याला मागच्या जन्माचे ज्ञानही झाले राक्षसाला. दुसऱ्याच क्षणी त्याने वामदेवाच्या चरणाला मिठी मारली आणि म्हणाला, हे गुरुराया, तुमच्या दर्शनाने व स्पर्शनाने माझी श्रद्धा आहे. गेल्या 25 जन्मात मी कोण होतो, मी काय
बेलाचं झाड आहे की इथं?
आहे ना.
पाप केले हेच मी तुम्हाला सांगतो.
एक छोटं एक आहे
हा
कारण मला
आणि या इकडे एक दोन.
हा.
माझ्या पूर्वजन्माचे स्मरण फक्त तुमच्या स्पर्शाने झाले. स्वतः जो कोणी भस्म लावेल त्याचे सकल पापे दूर होतील. पडके शिव मंदिर त्याला दिसले, म्हणून त्यापैकी काही भिल्ल त्या शिव मंदिरात गाभाऱ्यामध्ये शिरले. त्यांना शिवलिंग दिसले. भिल्लाने ते राजाला दाखवले. तेव्हा तो म्हणाला, लिंग चांगले आहे, पण त्याशी मनोभावे.
हे बघा मंदिराबाहेर किती छान त्रिशूळ डमरू आहे आणि आपल्याला खूप छान महादेवांचं दर्शन झालं. आणि इकडे गुरु आहे, ते सेवा करता इथं मंदिराची, तर त्यांची अशी छोटीशी कुटी आहे आणि तिथे पारायण चालू आहे. तर आपण बघू चला.
पारायण चालू आहे का गुरु?
हो, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हे बघा.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. मस्त रिमझिम पाऊस चालू आहे आणि रिमझिम पावसामध्ये आपलं महादेवांचं दर्शन झालं आणि भरपूर महिला आलेल्या होत्या, भाविक भक्त तिथे आलेले होते, त्यांचंही दर्शन झालं एकदम निवांत. आणि आपली जी शिवलिंगाची पिंड आहे ती तिथे बारव आहे, त्या पाण्यामध्ये बुडालेली आहे, ते बघून तर अजूनच छान वाटलं. छान छान महादेवांचं दर्शनही झालं आणि आपल्याला प्रसादही मिळाला. तिथे जे गुरु होते त्यांनी आपल्याला प्रसाद दिलेला आहे, तो आपण आता खिचडी खाऊ, त्यावेळेला प्रसाद म्हणून ग्रहण करू, मुलांनाही देऊ. छान छान व्हिडिओ झालेले, आपल्या व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. या अगोदरही आपण पाताळेश्वर महादेव मंदिराचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तोही जाऊन बघा. आणि पाताळेश्वर महादेवांचं दर्शन घ्यायला तुम्ही नक्की जा, खूप छान जागृत देवस्थान आहे आणि एकदम पुरातन आहे ते मंदिर, तर तुम्ही तिथे दर्शन घ्यायला नक्की जा. किंवा तुम्ही जिथं ज्या शहरामध्ये गावामध्ये राहत असाल तिथे महादेवांचं दर्शन घ्या आणि महादेवाची आपल्या सर्वांवर कृपा राहो ही इच्छा व्यक्त करून आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. हर हर महादेव, हर हर महादेव. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.